माजी भाजप नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावरील हल्ल्यातील तीन संशयित आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी. चाळीसगाव माजी भाजप नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी तीन संशयित आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केले. न्यायालयाने या तिघांनाही 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चाळीसगाव येथे माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर हल्ला झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास वेगाने करत तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. कायद्यानुसार या आरोपींना न्यायालयात हजर करण्यापूर्वी त्यांची पायी धिंड काढण्यात आली. त्यानंतर त्यांना न्यायालयात सादर करण्यात आले. सरकारी पक्षाने अधिक तपास आणि गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयाने ही मागणी मान्य करत तीनही संशयित आरोपींना 4 दिवसांसाठी पोलीस कोठडीत पाठवण्याचा आदेश दिला आहे. यामुळे या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांना वेळ मिळणार आहे. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई केल्याने परिस्थिती नियंत्रणात आली. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून हल्ल्यामागील नेमके कारण आणि कटात सहभागी असलेल्या इतर व्यक्तींचा शोध घेत आहेत.